अक्षय तृतीया दिनानिमित्त शेतकरी कामगार पक्ष कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पनवेल येथे पार पडले. यावेळी अनेक शेतकरी कामगार पक्षाचे जुने कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक दिग्गजांनी कार्यालयाची शोभा वाढवावी म्हणून हजेरी लावली. तसेच यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. माजी सभापती काशीनाथ पाटील व सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
अक्षय तृतीयेचं औचित्य साधून आज अ, शेतकरी कामगार पक्षाचे नवीन कार्यालयाचं उद्घाटन होते. काय
या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्वांना अक्षय तृतीयाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. अक्षय तृतीयेच्या या मुहूर्तावर आम्ही मंडळी पुनरुपी शेतकरी कामगार पक्षाच्या या जुन्या कार्यालयाचं नूतनीकरण केलेलं आहे, त्या कार्यालयामध्ये आलोय आणि त्याचा उद्घाटन सोहळा आज संपन्न होतोय. हे कार्यालय शेतकरी कामगार पक्षाच्या दृष्टीनं लकी राहिलेलं आहे, पण इमारत जीर्ण झाल्यामुळे काही वर्ष आम्हाला गुरुशरणम कॉम्प्लेक्स मधून कामकाज करावं लागलेलं होतं. या ठिकाणी मी शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीच्या सर्व सहकार्यांना या प्रसंगाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देईन. एक अतिशय चांगला योग या ठिकाणी आलेला आहे. कार्यकर्त्यांची आणि मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांची गर्दी या ठिकाणी झाली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं कार्यकर्त्यांमधला हा जोश, हा कार्यकर्त्यांमधला उत्साह बघून एक काम करण्याची ऊर्जा निर्माण झालेली आहे. मनापासून साऱ्यांना या ठिकाणी या प्रसंगाच्या शुभेच्छा देतो.
महानगर काही दिवसात महानगरपालिकेचं कशा प्रकारचे कार्यक्रम काय आव्हान? महानगरपालिकेच्या
या ठिकाणी आगामी कालखंड हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कालखंड आहे. ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, या निवडणुका येत्या काही महिन्यामध्ये येणार आहेत आणि त्याची मुहूर्तमेढ आपल्या या जुन्या जागेतून महाविकास आघाडीच्या साथीनं रोवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. शेतकरी कामगार पक्ष या ठिकाणी महाविकास आघाडीचा या पनवेल उरणातला एक प्रमुख घटक पक्ष आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांनाही महाविकास आघाडी म्हणून सामोरं जाण्याचा आमचा निर्णय आहे. निश्चितपणानं ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, उरण नगर परिषद असेल, या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांच्या अपेक्षेपेक्षाही जास्त मिळवण्याचा आमचा प्रयत्न असतो.
कालच प्रीतम म्हात्रे यांनी आवाहन केलेले की महाविकास आघाडीला रामराम याकडे कशा प्रकारे?
काल त्या विषयावर आमच्या पक्ष कार्यालयामध्ये गुरुचरणमच्या विस्तारानं चर्चा झाली आणि पक्षाची जे काही भूमिका आहे हा निर्णय कायम ठेवण्याच्या मागचं जे लॉजिक आहे की या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढल्यानंतरही पनवेलमध्ये एक लाख तेहतीस हजार मतं आणि उरणमध्ये एकोणनव्वद हजार मतं आपण मिळवली, पण यशापासून आपण लांब राहिलो आणि यश मिळवायचं तर आपल्याला महाविकास आघाडी म्हणून लढलं पाहिजे, जेणेकरून शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यकर्ते हीच या पक्षाची आजपर्यंत ताकद राहिलेली आहे आणि त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीला जे काही मतभेद झाले, नको तो प्रसंग झाला, तो विसरून कार्यकर्त्यांच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं जे गरजेचं आहे ते धोरण म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढण्याचं धोरण आम्ही मंडळींनी कायम ठेवलेलं आहे आणि त्याचा निश्चितपणानं परिणाम आगामी कालखंडातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत दिसेल आणि शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषदेत पदाधिकारी म्हणून दिसतील. महानगरपालिकेत केवळ नगरसेवक नव्हे तर महानगरपालिकेच्या सत्तेचे पदाधिकारी म्हणून बसतील. उरण नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी सत्तेचे पदाधिकारी म्हणून बसतील. या दृष्टीनं आम्ही तो निर्णय घेतलाय आणि त्याची अंमलबजावणी पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं आम्ही करू.
जर पाहायला गेलं तर पनवेल असेल किंवा कर्जत असेल आणि अलिबाग या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते बीजेपी पक्ष प्रवेश करतात, याकडे कशी परिस्थिती?
काही ज्या घटना घडतायत त्या दुर्लक्षित चालणार नाही, पण त्या ठिकाणी त्यांना समजावण्याचा, त्यांना पक्षाची भूमिका पटवून देण्याचा प्रयत्न आम्ही केला, पण ज्याच्यानंतरही काही मंडळींना पक्षासोबत राहणं शक्य नसेल किंवा पक्षाच्या भूमिकेसोबत राहणं शक्य नसेल ती मंडळी जात आहेत. पण शेतकरी कामगार पक्षाला ह्या गोष्टी नवीन नाही, ह्या गोष्टी पचवून शेतकरी कामगार पक्ष त्याच्यातून पुन्हा उभारी घेऊन वर आलेला आपण या जिल्ह्यातला इतिहास बघितला तर दिसून येईल. आणि मला विश्वास आहे, मला खात्री आहे की शेतकरी कामगार पक्ष पुनरुपी ह्यावेळी देखील या साऱ्या पेच प्रसंगावर मात करून पुन्हा रायगडाच्या या राजकीय क्षितिजावर लाल बावटा डौलानं फडकवताना दिसून येईल.
एकीकडे प्रीतम म्हात्रे आव्हा महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचं आवाहन करतायत आणि एकीकडे प्रभुदास अण्णा शेतकरी कामगार पक्ष माधव सेनेचे अध्यक्ष होते, एकीकडे आवाहन करतात प्रीतम म्हात्रे लवकरच पक्ष प्रवेश करेल असं सांगतात, त्याकडे कशी
हा प्रश्न आपण प्रभुदास भोईर किंवा प्रीतम म्हात्रे यांना विचारलेला बरा. शेतकरी कामगार पक्ष म्हणून जी भूमिका आहे ती मी या ठिकाणी विशद केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्याशी जो संबंधित प्रश्न आहे तो त्यांना विचारलेला बरं आहे. Thank you, धन्यवाद. अक्षय.
कामगार पक्षाचं ऑफिसचं उद्घाटन कशा काय
अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असा मिळालाय या उद्घाटनाला, तर खरंच अगदी भरभरून आणि ते जुने चेहरे दिसतात सगळे, एवढा आनंद झालेला आहे की आनंद गगनात गगनात मावत नाही. एवढा सुंदर दिवस आज उगवलेला आहे आणि सर्व बसलेले आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे कार्यकर्ते दिसतात.
पाहायला गेलं तर शेतकरी कामगार पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना कशा प्रकारचे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल काय प्रकारचे आव्हान करतात?
पहिला म्हणजे शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्त्यांचाच पक्ष आहे आणि तो आणि शेवटी निवडून येणारच. आणि किती जरी कोणी किती हात आपटले की मी काय केला तरी हा पक्ष काही हे होणार नाही, लक्षात ठेवा बरं.
बाजून आज शेतकरी कामगार पक्षाचं नवीन कार्यालयाचं उद्घाटन होते, काय भावना आहेत?
आज अक्षय तृतीयाच्या निमित्तानं शेतकरी कामगार पक्षाच्या साऱ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देतोय. आणि या शुभेच्छा देत असताना आज कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं आज अतिशय आनंदाचा दिवस हा पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी आहे, कारण गेली अनेक वर्ष सातत्यानं शेतकरी कामगार पक्षाचं काम याच कार्यालयातल्या माध्यमातून आम्ही पाहिलं आणि खूप निवडणुका आम्ही या कार्यालयाच्या माध्यमातून जिंकल्या. मध्यंतरीच्या काळात नूतनीकरणाच्या माध्यमातून एक चार वर्ष हे कार्यालय दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर होतं. आज अक्षय तृतीयाच्या निमित्तानं पुन्हा एकदा हे कार्यालय पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी खुलं झालेलं आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, महापालिका असतील, पंचायत समिती असतील, या साऱ्या निवडणुका आम्ही मंडळी या ठिकाणी लढवणार आहोत. आणि या लढवत असताना शेतकरी कामगार पक्ष हा एक महाविकास आघाडीचा घटक आहे आणि महाविकास आघाडीचा मुख्य घटक असल्या कारणानं या साऱ्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढू. आणि हे कार्यालय जनतेसाठी एक सामाजिक बांधिलकी जपत कार्यकर्ते असतील, शेतकरी असतील, आणखी काही दलित दुबळे असतील, यांचे प्रश्न सोडवण्यासाठी चोवीस तास लोकांसाठी खुलं राहील असं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
पाहायला गेलं तुम्ही म्हणताय महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे, एकीकडे प्रीतम म्हात्रे आणि जयंत म्हात्रे बाहेर करतात, ते महाविकास आघाडीमधून बाहेर याकडे कसं करतात?
कालच शेतकरी कामगार पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पक्ष कार्यालयात झाली आणि ती बैठक आदरणीय जयंत म्हात्रे साहेब यांनी स्वतःच अजेंडा तो काढलेला होता आणि त्या साऱ्या बैठकीला पक्षाचे सारे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यांनी त्यांची भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. तर नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये उरणमध्ये त्यांना जो काही अनुभव आला त्या अनुभवाच्या अनुषंगानं त्यांनी शेतकरी कामगार पक्षानं महाविकास आघाडीतनं बाहेर पडावं अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मांडली. पण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही मंडळी महाविकास आघाडीत असल्या कारणानं तो विषय आम्हा मंडळीने काही रुचलेला नाहीये. मग त्यांनी स्वतःच विनंती केली का मला महाविकास आघाडीत राहायचं नाही, मी माझा वेगळा विचार करीन, हे स्वतःच त्यांनी सांगितलं आणि कालची सभा तिथेच आपली.
पाहिल्यानंतर उरण असेल किंवा पनवेल आणि कर्जत या विभागातील शेतकरी कामगार पक्षाचे कित्येक कार्यकर्ते बीजेपी मध्ये पक्ष प्रवेश करत आहेत, याकडे कशा प्रकारे पाहता?
प्रत्येक कार्यकर्ते बीजेपी मध्ये जे प्रवेश करत असतील त्यांचा काहीतरी उद्देश असेल, त्यांनी काहीतरी हेरला असेल, त्यांचा काही हेतू असेल. परंतु आतापर्यंत पारंपरिक शेतकरी कामगार पक्षानं नेत्यांच्या निवडणुका संपलेल्या आहेत. मग आता खालच्या तळागाळातील कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत, मग ग्रामपंचायती असतील, त्यांची लेवलच तेवढी असेल, मग त्यांच्याकडे कुणी कुठल्या मार्गाने पाहावं? म्हणून आम्ही विचार केला की आपण ज्या महाविकास आघाडीमध्येच या निवडणुका लढवाव्या.
पनवेल या ठिकाणी असलेले वाहतूक सेनेचे अध्यक्ष प्रभुदास गोरे यांनी काल आवाहन केलेले, लवकरच शेतकरी कामगार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रीतम म्हात्रे लवकरच पक्ष प्रवेश करतील, त्याकडे
आता त्याच्या प्रश्नाचं उत्तर मला सांगता येणार नाही. प्रभू अण्णांनी काय वक्तव्य करावं त्याचं उत्तर आम्ही कसं देऊ शकतो? ज्यांच्या बाबतीत प्रभू अण्णांनी भूमिका बजावली ते उत्तर त्यांचं ते देतील.
काय काय सांगताल आनंदाच्या क्षणावर?
काय बोलावं, आज मी जराशी हरकून गेलेली आहे, कारण सगळा हा माहोल बघून म्हणजे मला खूप मनातून खूपच खूप आनंद झालेला आहे.
आज तुम्ही आपल्या जुन्या घरी येता,
जुन्या घरी आलो.
या आनंद चेहऱ्यावर तर तुमचा दिसतोय. तर जुन्या घरी आल्याच्या नंतर फक्त आता ताईने सांगितलं जुन्या घरी आपण आलात आणि आजची हे जे आता आजचे हे आहे तर ह्याच्याने नक्कीच पुढचा दिवस चांगला येईल असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
लक्षात घेऊन शेतकरी कामगार पक्षाचे नवीन कार्यालयाचं ओपनिंग उद्घाटन होते, कशा प्रकारचे?
आजचा कारण आज अक्षय तृतीया आहे आणि त्यानिमित्ताने मी पहिल्यांदा सर्वांना भरभरून शुभेच्छा देते. आणि आजचं ऑफिसचं हे उद्घाटन साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि त्या निमित्ताने आम्हाला खूप खूप आनंद होतोय आणि खूप छान वाटलं की आम्ही आमच्या जुन्या घरी आलेलो आहोत आम्ही आणि आता खूप म्हणजे आनंदी आनंदच होणार आहे.
पुढची येणारी महानगरपालिका शेतकरी कामगार पक्षाची
लढणार आहेत, प्रामाणिक आपले कार्यकर्ते आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांना आजच्या या अक्षय तृतीयेच्या प्रसंगी मानाचा मुजरा करून तमाम शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी किंवा लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. आजचा हे जे ऑफिसचं जे उद्घाटन हो या ठिकाणी होत आहे, तर याची थोडीशी पार्श्वभूमी अशासाठी सांगेन की शेतकरी कामगार पक्ष पनवेल आणि उरण एकोणीसशे बावन्न सालापासून जे विविध इलेक्शन लढत जिंकत आलेले आहेत आणि ते इलेक्शन ज्या ज्या ठिकाणी जय भारत नाक्यावरील जे शेतकरी कामगार पक्षाचं कार्यालय होतं त्या कार्यालयाने अनेक विजय या शेतकरी कामगार पक्षाचे बघितले आणि त्या विजयाचे साक्षीदार लोकनेते दिबा पाटील साहेब असतील, कैलासवासी तात्या असतील, दत्तशेठ पाटील असतील, जनार्दन भगत असतील आणि त्याचबरोबर दीपक मुंडे असतील, असे ज्येष्ठ नेत्यांनी आज हा पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा, सर्वसामान्य जनतेचा असून त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष, आज एकोणीसशे बावन्न सालापासून विचार करा, एवढे विजय या ठिकाणी या कार्यालयानं बघितलेलं आहे. तर त्याच्यानंतर हे कार्यालय आजच्या या जागेमध्ये स्थलांतरित झालेलं आहे. त्यानंतर आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मी शेतकरी कामगार पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
काय बोलावं आज मी जराशी हरकून गेलेली आहे, कारण सगळा हा माहोल बघून म्हणजे मला खूप मनातून खूपच खूप आनंद झालेला आहे. म्हणजे जुन्या घरी आलो.
आज तुम्ही आपल्या जुन्या घरी येताय, या आनंदात चेहऱ्यावर तर तुमचा दिसतोय, पण जुन्या घरी आल्याच्या नंतर अं, फक्त आता ताईने सांगितलं जुन्या घरी आपण आलात आणि हे जे आता अक्षय जो हे आहे तर ह्याच्याने नक्कीच पुढचा दिवस चांगला येईल असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तुम्ही मला द्या.